येण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची क्षमा मागतो. मोखाडा तालुक्याच्या जनता दरबाराच्या या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित आदरणीय खासदार डॉक्टर हेमंतजी सोढा साहेब, या नगराचे नगराध्यक्ष अमनजी पाटील साहेब, प्रांत अधिकारी, पोलीस निरीक्षक साहेब, सर्व अधिकारीगण आणि माझ्या समोर बसलेले आदरणीय गणपतजी चौधरी साहेब, विठ्ठलजी चौधरी साहेब, मिलिंदजी ढोले सभापती, उपसभापती, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, महाराष्ट्र राज्याची सत्ता स्वीकारल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि माननीय अजित पवार साहेब यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसांचा कार्यक्रम ठरला गेला आणि त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जनता दरबार झाला पाहिजे. सर्वसामान्य जी जनता आहे, हे जनतेचे किरकोळ किरकोळ प्रश्न असतात, हे रेंगाळत ठेवले जातात किंवा त्याच्यावर निर्णय होत नाही आणि म्हणून प्रत्येक तहसीलला जाऊन त्या ठिकाणी जनता दरबार घ्यावा अशा प्रकारच्या सूचना ह्या दिल्या गेल्या. जिल्ह्याचा जनता दरबार आदरणीय पालकमंत्र्यांनी पालघर येथे घेतला आणि पालकमंत्री साहेब खास करून जव्हार मोखाड्यासाठी स्वतंत्र अशाच प्रकारचा जनता दरबार पुढील काळात घेणार आहे. परंतु आज या ठिकाणी आपण जो जनता दरबार होत आहे यासाठी सर्व अधिकारी आले असतील असं मी समजतो. साहेब आलेत का सगळे? नाहीतर आपल्याकडची पद्धत अशी आहे की कोणीतरी पाठवायचा आणि मुख्य जे प्रमुख विभाग प्रमुख असतात त्यांनी यायचंच नाही, असं यापुढे अजिबात चालणार नाही. जे जे अधिकारी आहेत ते अधिकारी त्यांनी यायचं, कारण ही जनता आहे, जनतेने आम्हाला एक खुर्चीवर बसवलेलं आहे, या लोकांची कामं झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी जे जे प्रमुख लोक आहेत, जे जे अधिकारी आहेत, ऑफिसर आहेत, मेन जे निर्णय करू शकतात अशी माणसं येणं आवश्यक आहे. आणि तरच ते होईल. आता कोणीतरी त्यांचा प्रतिनिधी म्हणून येतो आणि मग त्या ठिकाणी कामं होत नाही, निराश होऊन जनता परत जाते. त्यामुळे जर हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे तर ते त्या त्या अधिकाऱ्यांना आठ दिवसापूर्वी जर कळवलं असेल तर ते सगळे आले असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि याच्यामागे एक मोखाडा तालुका म्हणजे शिक्षेसाठी असं न मानता तुम्ही आणि जनता आणि लोकप्रतिनिधी यांनी मिळून या ठिकाणी ह्या गोरगरीब जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, त्याच्यावर निर्णय झाला पाहिजे आणि एक तातूर मातूर न करता ठोस निर्णय झाला पाहिजे आणि तरच खऱ्या अर्थाने या जन जनता दरबार सफल झाला असं होईल. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी न सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, ते ते काम पूर्ण होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. जर समजा एका दुसऱ्या ऑफिसची गरज असेल, दुसऱ्या अधिकाऱ्याची गरज असेल तर समन्वय ठेवा, पण त्याच्यातून त्या लोकांचा जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे अशा प्रकारचा दृष्टिकोन ठेवून जर हा जनता दरबार झाला तर नक्कीच त्याच्यातून काहीतरी साध्य होईल असं मला वाटतं. धन्यवाद.